चंगळ्या बोले।
आजचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिला ते क्रिएट करणं अगदी सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला alight motion application open करून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. ओके, म्हणजे अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती ट्रेंडिंग टॉपिकचे एडिटिंगचे ट्युटोरियल तुम्हाला मिळून जातील. तर बघू शकता मित्रांनो, आपण इथं अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तुम्हाला बीटमार्क आणि सेक्युरिटी इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला काल टेलिग्रामवरती मी सांगितलेलं आहे. तर हा एकच व्हिडिओ टाकणार आहे आणि या एका व्हिडिओला जर सपोर्ट नाही मिळाला तर व्हिडिओ बंद करणार आहे. तुम्हाला मी टेलिग्रामवरती काल मेसेज करून संध्याकाळी सांगितलेलं आहे. बघूया तर आजचा व्हिडिओला किती लाईक आणि लाईक कमेंट येतात मित्रांनो, बघूया लाईक आणि कमेंट यावरती आपण ठरवूया मग व्हिडिओ टाकायचा का नाही ते. तर आजचा व्हिडिओ तो तुम्हाला माहीत असेल Trending वरती चालू आहे, चंगळ्या बोळे पिऊ असं काहीतरी ते डायलॉग आहे, ते मला म्हणता येत नाही तर देखील मला लावली. तर तो डायलॉग आहे ते Trending वरती आहे. आपण अलाइट मोशनमध्ये इफेक्ट वगैरे ट्रेंडिंगचे केले आहेत, नवीन केले आहेत. ओके, तर <clears throat> त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मटेरियलचा फोल्डर आपण दिलेला असतं ॲटिट्यूड. तर तुम्हाला माहिती असेल मटेरियलचा पासवर्ड शेवटपर्यंत बघायचं आहे. बोलून सांगणार आहे, आजचा पासवर्ड कुठेही दाखवणार नाही, बोलून सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी इथे आपली इंस्टाग्राम ID आहे, इथे जाऊन जरूर फॉलो करा. ओके, तर आपल्या मटेरियलच्या फोल्डरमध्ये आपण व्हिडिओ एक दिला असेल तो ॲड करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सॉन्ग करून घ्यायचं आहे. इथं असं सॉन्ग करून घ्यायचं आहे. सॉन्ग करून घेतल्यानंतर जस्ट आपल्या इंस्टाग्राम IDला डिलीट करून टाकायचं आहे. ओके, तिथे जरूर जाऊन फॉलो करा. काहीतरी प्रॉब्लेम आला तर तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि जे तुम्हाला फोटोवर प्रोव्हाइड केलं असेल ते फोटो तुम्ही इथे काय करायचं आहे, एक एक करून इथं सेट करून घ्यायचं. पहिला आपला फोटो हे नाही, तर आपण दुसरा फोटो पहिला ॲड करून घेऊया. तर यात मी तुम्हाला वेगळे वेगळे इमेज दिले असतील तर तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर अशा बीटनुसार तुम्ही काय करायचे, फोटो तुमच्या जवळ जे असतील ते फोटो ॲड करून घ्यायचे पटापट, असं बीटनुसार फोटो ॲड करून घ्यायचे. तर साधारण शेवटपर्यंत अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता आता इथे मी अशा प्रकारे फोटोवर शेवटपर्यंत कशा प्रकारे सेट केले बघू शकता, ॲड केले आहेत. ओके, ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं पुढे यायचं. तुम्हाला पुढे आल्यानंतर PNG तुम्हाला ॲड करून घ्यायचे. PNG तुम्हाला दिलं असेल तर PNG तुम्हाला ॲड करून घ्यायचे. जर तुम्हाला हा PNG दिला असेल बघू शकता, PNGला काय करायचं, थोडं मोठं करायचं आहे अशा प्रकारे आणि तुम्हाला इथं सेट करून घ्यायचे. ओके, एवढं बीटमध्ये ठेवायचे आणि त्याला काय करायचं, इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून इथं तुम्हाला वरती सर्च करून घ्यायचे fade in fade out. Okay, fade in fade out effect टाका किंवा टाकू नका, मी टाकलेला आहे. तर तुम्हाला मी जसं माझ्या व्हिडिओमध्ये केलं तसं तुम्हाला सांगत आहे. ओके, आता सांगितल्यानंतर आता तुम्हाला या फोटोजनी इफेक्ट द्यायचे, शेवटपर्यंत बघायचा, इफेक्ट चेंजेस आहेत तुम्हाला इथं बघू शकता. इथं अशा प्रकारे मी इथं फोटो लावून दिले आहेत. ओके, फोटो लावून दिल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता अशा प्रकारे एकच फोटो आहे ते तुम्हाला दिलं. इथून पुढे तुम्हाला सगळं ॲनिमेशनचे इफेक्ट आहेत. ओके, म्हणजे आपण स्वतः सगळं ॲनिमेशन वगैरे तयार केले आहेत. ओके, हे सगळे बघू शकता. हे तुम्हाला सांगतो, सर्वात इथं पहिला इफेक्ट कॉपी करायचा आहे. इफेक्टवरती क्लिक करून टेंडरवरती क्लिक करून वरचा कॉपी ऑल इफेक्टवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. व्हिडिओजवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओजवरती क्लिक केलं, पहिले आपले पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. परत तिसऱ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता तुम्हाला यायचं इथं हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, हा सिम्पल फक्त कॉपी करायचा आहे. ओके, तर इथं बघू शकता मी इथं कॉपी केलेला आहे. केल्यानंतर इथं बघू शकता मी आता इथं आपण दुसऱ्या फोटोला पेस्ट केल्यानंतर चौथ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, आता बघू शकता चौथ्या फोटोला इफेक्ट पेस्ट केला तर पुन्हा तुम्हाला बॅक निघून यायचं आहे, सेकंड बीटमध्ये यायचं आहे. सेकंडमध्ये आल्यानंतर बघू शकता 3 नंबरचा हा इफेक्ट आहे, तर बघू शकता आपण काय करायचं इथं अशा प्रकारे कॉपी करायचं आहे. फक्त स्टाईलची इफेक्ट आहे हा. आता इथून तुम्हाला सर्व बघू शकता. तर मी हा इफेक्ट पहिला इथं मी इथं बघू शकता इथं जो मोठा इमेज आहे तिथं आपण इफेक्ट पेस्ट करायचा, जिथं आपण PNG add केलं तिथे पेस्ट केल्यानंतर बघू शकता. आता पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला आता इथून तुम्हाला काय करायचं आहे, इथून तुम्हाला बघू शकता ॲनिमेशन आता तुम्हाला सांगायचं आहे. आता इथून पूर्ण फक्त तुम्हाला 8 फोटो आहेत. ओके, 8 फोटोजनी फक्त इफेक्ट कशा प्रकारे कॉपी करायचं ते तुम्हाला सांगून घेतो. तर तुम्हाला माहीत असेल इथे पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करून इथं प्रिसेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. पहिला आकडा टाकायचा अशा प्रकारे एक टाकले, डनवरती क्लिक केलेलं आहे. लागले अशा प्रकारे आकडे टाकून घ्यायचे. बघू शकता मी अशा प्रकारे असा आकडा आता मी टाकून घेतो. अशा प्रकारे बरोबर 8 अशा प्रकारे करून तो आहे तो तर शेवटपर्यंत अशा प्रकारे मी करून घेतो. ओके, तर तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर आपली व्हिडिओजवरती यायचं आहे. व्हिडिओजवरती आल्यानंतर व्हिडिओजवरती इथं यायचं आहे. अजून एक लाईक कमेंट केल्यानंतर पटकन करा. केल्यानंतर इथं बघू शकता इथं आपण पेस्ट केलेलं आहे. तर आता आल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला करायचं आहे, इथं पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं प्रेशर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता जसे शेवटपर्यंत तुमचे आकडे असणार आहेत तर मी बघू शकता कशा प्रकारे इफेक्ट कॉपी केले आहेत. ओके, 8 इफेक्ट आपण कॉपी केले आहेत. ओके, म्हणजे सारखं सारखं कॉपी करायला नको म्हणून आपण केलं आहे. इथे मी आता साऊंड थोडं कमी करतो. इथं बघू शकता अशावर पेस्ट केलं आहे आणि पेस्ट करताना तुम्हाला इथं लेंथ फोटोची कमी जास्त होणार आहे, तिथे मी कशावर वाढवायचे बीटनुसार यायचं आहे. तुम्हाला इथं स्पीडवरती क्लिक करायचं आहे आणि अशावर वाढवायचं आहे. ओके, आता मी इथं पहिला फोटो गेला आहे, दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे बघू शकता दुसरा इफेक्ट अशा प्रकारे आपण पेस्ट करून घ्यायचा. आता लय इथं बघू शकता इथं देखील वाढलेलं आहे आपलं. बीट पशी यायचं आहे, अशा प्रकारे बीट अशा प्रकारे यायचं आहे आणि अशा प्रकारे कमी करायचं आहे. ओके, अशा प्रकारे तुम्ही शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, बॅग निघून यायचं आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओचा मटेरियलचा पासवर्ड असणार आहे 5000, हे 5000 टाकून घ्या. ओके, तर सांगितलेलं आहे बोलून इथे हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओ इंस्टाग्राममध्ये अपलोड करताना थोडा ब्लर दिसणार नाही म्हणून तुम्हाला हा इफेक्ट तयार करून दिला आहे. इथे मी पेस्ट करून घेतो, शेवटपर्यंत लागून जाईल. आता हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.